संघाच्या मासिक मीटिंगच्या निमित्ताने उपस्थित सर्व माझे सहकारी मित्र, आज या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील निराळ या ठिकाणी मासिक मीटिंग संपन्न होत असताना आमचे मित्र सुभाषजी जेधे साहेब, शौकतभाई शेख सर यांनी माझ्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर आणि उपाध्यक्षपदी मोहम्मद शेख यांची निवड झाल्यानंतर आमचा जो सन्मान केला त्याबद्दल मी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या वतीने त्यांचे मनापासून आभार मानतो.
क्लोजमध्ये घ्या कॅमेरा.
आणि या ठिकाणी भारतीय पत्रकार संघाच्या वतीने व आमच्या दोघांच्या वतीनं मोहम्मदभाई त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान करतील. सरांना विनंती, आपण त्या सन्मानाचा स्वीकार करायचा.
छान. या किती या, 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 या. व्हिडिओ काढा याचा.
तुम्ही द्या.
हा.
याचबरोबर भारतीय पत्रकार संघाचे आमचे सहकारी मित्र, ज्येष्ठ सदस्य शौकतभाई शेख यांचा देखील या ठिकाणी गुलाब पुष्प व श्रीफळ देऊन मिनल गोलांडे सन्मान करतील. गोलांडे साहेबांना माझी विनंती, आपण या ठिकाणी शौकतभाई शेख यांचा सन्मान करा. आणि भारतीय पत्रकार संघाचा मागील एक महिन्यापूर्वी पदग्रहण सोहळा पार पडला, त्यामध्ये अनेक मान्यवरांना आपापली पदं देण्यात आली. आज या मासिक मीटिंगमध्ये मी एका नवीन पदाची जबाबदारी एका नवीन व्यक्तीला देत आहे. आपल्याकडे महिला कार्याध्यक्ष सीमाताई चोपडे आहेत. आपलं पुरुष कार्याध्यक्ष पद जे आहे ते रिक्त आहे. तर मी आज वरिष्ठांच्या आदेशावरून, सूचनेवरून आपले माजी अध्यक्ष विनोद गोलांडे यांना बारामती तालुका भारतीय पत्रकार संघाचं कार्याध्यक्षपद आज देत आहे आणि त्यांना शाल, श्रीफळ देऊन, श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करून आपण त्यांना बारामती तालुका कार्याध्यक्षपदी त्यांची निवड करतो. उंच शिखरापर्यंत नेण्यासाठी काम केलं, त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये कार्याध्यक्षपदाला न्याय मिळवून देण्याचं काम आपण कराल यात माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. जिथं ज्या ज्या ठिकाणी आपल्याला काही अडचणी त्या त्या ठिकाणी भारतीय पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही सर्व बांधव आपल्या समवेत त्या ठिकाणी 100% पूर्ण ताकदीनं उभं राहू या ठिकाणी सर्वांच्या समवेत असा मी आज आपणाला शब्द देतो. येणाऱ्या काळामध्ये भारतीय पत्रकार संघ वाढीची जबाबदारी जी आहे, खऱ्या अर्थाने ती जबाबदारी संघटकाची आहे, पण संघटकाबरोबरच कार्याध्यक्षाची देखील ती जबाबदारी तेवढीच असते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारतीय पत्रकार संघ वाढीसाठी आपण नक्कीच प्री प्लॅन नियोजन कराल ही आपल्याकडून मला अपेक्षा देखील आहे.
भारतीय पत्रकार संघाच्या वतीने विविध उपक्रम राबवले जातातच. यामागील काळात मी आत्ता माजी अध्यक्ष आहे, त्याच्या अगोदर अध्यक्ष असताना विविध उपक्रम राबवलेले आहेत. भारतीय पत्रकार संघ हा 22-23 राज्यामध्ये काम करणारा संघ आहे. या संघाच्या माध्यमातून बऱ्याच गरजू आणि वृक्षारोपण असे विविध उपक्रम राबवलेले आहेत. आता नीरा शहर सुद्धा आपल्याला जोडलं गेलेलं आहे. इथे सुद्धा आम्ही जास्त प्रमाणात विविध उपक्रम सुभाषजी जेरे साहेब आणि शोकरभाई यांच्या माध्यमातून राबवणार आहे. धन्यवाद.
नमस्कार. सर्वात प्रथम भारतीय पत्रकार संघ बारामती तालुक्याच्या कार्यकारिणीने जो आत्ता नवीनच घोषणा केली की कार्याध्यक्षपद हे बारामती तालुक्याचं मित्र आमचे गोलांडे साहेब यांना दिलं, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. दुसरी गोष्ट की आमचं जे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांची नियुक्ती झाल्यानंतर आम्ही प्रथमच त्यांचा सत्कार निरेकरांच्या वतीनं ठेवला, तर त्यांचंही अभिनंदन पुनश्च करतो. दुसरी गोष्ट अशी की भारतीय पत्रकार संघात ज्यावेळेस आम्ही सामील झालो त्यावेळेपासून बघतोय की संघटनेचं जे पाळंमुळं म्हणतो ती मजबूत आहे आणि मजबूत असताना आता पर्यंत त्या संघाचं कार्य बघितलं तर निश्चितच गौरवास्पद आहे. स्तुत्य उपक्रम नेहमी राबवले जातात. वनीकरण असेल, सामाजिक म्हणजे जे काही उपक्रम आहेत ते नेहमी राबवताना दिसत आहेत आणि त्या संघटनेचा एक कार्यकर्ता किंवा एक सदस्य म्हणून निश्चितच मला अभिमान वाटतो. त्यांनी जसं बारामती तालुक्यात वृक्षारोपण असेल किंवा विविध सामाजिक उपक्रम असतील, रक्तदान शिबिर असेल किंवा आरोग्य तपासणी शिबिर असतील, तर हे उपक्रम छान आणि स्तुत्य आहेत. आणि ह्या माध्यमातून आता जे अध्यक्ष बनसोडे साहेबांनी सांगितले की बाबा 22-23 राज्यात ही संघटना काम करते, तर पत्रकारिता करत असताना आपण बघतो की पत्रकारितेवर विविध ठिकाणी म्हणजे बातम्यांच्या स्वरूपात असेल, जे हल्ले होत आहेत किंवा ज्या टीका होत आहेत, तर त्याला आजपर्यंत म्हणजे माझ्या निदर्शनात आल्यापासून म्हणजे भारतीय पत्रकार संघानं प्रत्येकाला ताकद दिली आणि हीच ताकद आज येणाऱ्या काळात विविध विषयावर ज्यावेळेस आपण बातम्या करतो किंवा पत्रकारिता करत असताना ज्या अडचणी येतात त्याला हे सडेतोड उत्तर देणारी ही संघटना आहे आणि प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारी. आताच अध्यक्ष बनसोडे साहेबांनी सांगितले की जे नदाफ साहेब ना, नदाफ साहेबांनी गुजरातपर्यंत म्हणजे जे उपचार त्या पत्रकारासाठी, सर्वच पत्रकार काय आर्थिक सुबत्ता नाही त्यांच्याकडं, तर एक गोरगरीब पत्रकारिता करत असताना त्याला जे होणारा त्रास किंवा शारीरिक व्याधी जर झाल्या तर त्या माध्यमातनं, ह्या पत्रकार संघाच्या माध्यमातनं जर हे असे होत असेल म्हणजे लोकांना उपचार होत असतील तर निश्चितच ते एक मोठं कौतुकास्पद आहे. कारण आज बघितलं तर पत्रकारांची परिस्थिती तशी बघायला तर खूपच अडचण आहे, पण ज्या निरपेक्ष पत्रकारिता करतात त्या गोरगरीब पत्रकारांना सुद्धा हा एक आशेचा किरण या भारतीय पत्रकार संघाच्या माध्यमातून मिळतोय. ही एक मोठी अचिव्हमेंट आहे ह्या संघाची, कारण प्रत्येकजण संघटना काढायची किंवा हे करायचं पण सामाजिक भान नाही आपल्याकडं, म्हणजे अशा संघटना, तर ही सामाजिक भान जपणारी आणि पत्रकारांचं हित जपणारी विशेष संघटना आहे. आणि त्याबद्दल मी नवनिर्वाचित अध्यक्ष मधुकरजी बनसोडे, उपाध्यक्ष मोहम्मदजी शेख, तसेच आता नवनियुक्त कार्याध्यक्ष गोलांडे यांचा मनपूर्वक पुन्हा अभिनंदन करतो आणि आम्हाला संधी दिली इथं मीटिंग घेण्याची, त्याबद्दल पुन्हा बारामती तालुका पत्रकार संघाचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
खरं तर संघ, भारतीय पत्रकार संघ हा जवळपास 22-23 राज्यामध्ये काम करतोय. भारतीय पत्रकार संघाच्या माध्यमातून मागच्या मासिक मीटिंगमध्ये सन्माननीय नदाफ सर यांनी गुजरात येथील हॉस्पिटल आपल्या संघाशी निगडीत केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून पत्रकारांना जो फायदा होणार आहे तो मागच्या मीटिंगमध्ये सरांनी आपल्याला सांगितलेलाच आहे. भविष्यात कोणत्याही पत्रकारावरती मेडिकल इश्यू झाला एखाद्या पत्रकाराचा, त्याची घरची परिस्थिती नसेल तर त्यावेळेस भारतीय पत्रकार संघ त्या सन्माननीय सदस्याच्या उपचारासाठी गुजरातपर्यंत चांगल्या हॉस्पिटलपर्यंत नेण्यासाठी कटिबद्ध राहील. त्याचप्रमाणे भारतीय पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण विविध उपक्रम याच्या अगोदर देखील मागील अध्यक्षांच्या काळामध्ये राबवलेले आहेत. जसं की पोलीस पत्रकार यांच्यासाठी आपण शिबिर आयोजित केलं होतं. त्याचबरोबर आपण रक्तदान शिबिर देखील मागच्या अध्यक्षांच्या काळामध्ये आयोजित केलं होतं. वृक्षारोपणाचा कार्यक्रम देखील आपण भारतीय पत्रकार संघाच्या माध्यमातून आयोजित केलेला होता. असे विविध कार्यक्रम मागील 5 वर्षामध्ये आपण भारतीय पत्रकार संघाच्या माध्यमातून आजपर्यंत केलेले आहेत. या सुरुवातीच्याच आमच्या निवडीच्या नंतरच्या काळामध्ये बारामती शहरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आपला पदग्रहण सोहळा पार पडला. त्या पदग्रहण सोहळ्यासाठी जवळपास बारामती तालुका असेल, पुरंदर तालुका असेल, इंदापूर तालुका असेल, सोलापूर तालुका असेल, फलटण तालुका असेल, जवळपास 12-13 तालुक्यामधील आपले संघाचे सहकारी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले होते. वरिष्ठ पदाधिकारी असतील, संघाचे संघ संस्थापक असतील, सेन्सर असतील, सर्व प्रमुख मान्यवर जे संघात आज आपल्यासाठी काम करतायत, आपली लीगल आपले ॲडवायझर असतील, ते देखील त्यावेळेस उपस्थित झाले होते. त्यांचं देखील आपण सर्वांनी त्यावेळेस मोठ्या प्रमाणात पाहिजे असं मार्गदर्शन घेतलेलं आहे. असंच भविष्यात देखील आपल्याला त्याच पद्धतीने आपल्याला काम करायचं आणि हे काम करत असताना आपल्या सर्वांकडून सहकार्याची अपेक्षा मला 100% आहे. आपण सर्वजण मला येणाऱ्या काळामध्ये देखील अशाच प्रकारचं सहकार्य करताल. संघवाढीसाठी आपण सर्वजण प्रामाणिकपणाने मनापासून प्रयत्न करताल ही आपणा सर्वांकडून मी अपेक्षा ठेवतो.